आणि शांततेने गीत ऐकायचं आहे. बरेचसे गीत ऐकले तुम्ही. हे गीत पुण्याहून गीत आलेलं आहे. सोनवणे दादा, सरपंच दादा, गीत ऐका. वा.
भीमाने फोडले रे मडके गळ्यातले रे. पण आता चकाकते रे सोने गळ्यातले रे.
वा वा, टाळ्या वाजवा. आहो, आहा. ओ, आहो. वा वा. ऐका, बीमारे गम के लिए जैसी दवा जरूरी है. आपण बीमार पडलो तो दवाखान्यात जातो, चिठ्ठी घेतो आणि मेडिकलवर जातो. बीमार गम के लिए जैसी दवा जरूरी है, जिंदगी में जिंदा रहने के लिए कुदरत की हवा जरूरी है.
जिंदा रहने के लिए
वाह वाह.
कुदरत की हवा जरूरी है.
बीमारी गम के लिए जैसी दवा जरूरी है, जिंदा रहने के लिए कुदरत की हवा जरूरी है. माँ के कदमों में जन्नत है पवन बाबू, माँ के कदमों में जन्नत है पवन बाबू, हर बेटे के लिए माँ की दुआ जरूरी है.
हर बेटे के लिए माँ की दुआ जरूरी है.
किती बी मुलं असू द्या, दारू पिणारा असू द्या नसू द्या, पण आईला सगळेच मुलं सगळे लेकर प्यारे असतात. म्हणून आमची रमाई कशी होती. रमाईनं गौऱ्या थापल्या, शेतामध्ये गेली, मोडी आणल्या, ते बाजारात नेल्या, ते विकल्या. पण मला म्हणायचं आहे, त्या काळामध्ये तुमच्याकडे गॅस नव्हता, शेगडी नव्हती, फ्रीज नव्हतं. प्रत्येक बाई शेतामध्ये जायच्या, आजूबाजूला जायची, शेण जमा करायची. कशासाठी करायची? थापून थुपून थापून थुपून गौऱ्यावर गौऱ्या, गौरीवर गौरी, गौरीवर गौरी अशी थप्पी करायची ते वाळू घालायची, त्याच्यावर पाणी गरम करायची.
सरपणासाठी.
हे रमाई शेण काढून जमा करायची, त्यावेळेस ते पाणी गरम करायची. म्हणून रमाबाईचं गीत ऐका, कधी ऐकलं असेल.
Hello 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 hello
अरे एक एक गौरीवरी
hello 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 hello.
किसी के हिस्से में दुखाई तो किसी के हिस्से में जबाई.
वाह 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 वाह.
मैं घर में सबसे छोटा था,
मैं घर में छोटा था,
इसलिए मेरे हिस्से में मेरी माँ आई.
मैं घर में छोटा था, इसलिए मेरे हिस्से में माँ गई.
कशी होती आमची रमाई? अरे एक एक गौरी वारी, क्या बात है. पहा शब्द पहा, एक एक गौरीवरी, एक एक गौरीवरी चित्र रंगवीत होती रमा. एक एक गौरीवरी चित्र रंगवीत होती रमा. एक एक गौरीवरी चित्र रंगवीत होती रमा. त्या घामाच्या थेंबामधून, त्या घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा. अहो एक एक गौरीवरी चित्र रंगवीत होती रमा. त्या घामाच्या थेंबामधून, त्या घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा. भीम सजवीत होती रमा. साहेब दूरदेशी शिकायला जात आहे, दूरदेशी जात आहे, माझ्या साहेबाच्या कार्यामध्ये अडचण आली नाही पाहिजे म्हणून. डोळ्याच्या पापणी स्वप्न बिल्लोरी, दृष्टी पुढे नव दिशा, दृष्टी पुढे नव दिशा. अरे होता स्वतःवर विश्वास भारी, होता स्वतःवर विश्वास भारी, होत्या उरात आशा,
होत्या उरात आशा, होत्या उरात आशा.
दुःखा सुखाचा, दुःखा सुखाचा बहरला संसार असा, दुःखा सुखाचा बहरला संसार असा. दुःखही तेवढीच पचवायची आणि सुखही तेवढीच पचवायची. सजलेल्या संसारामध्ये, वा वा, सजलेल्या संसारामध्ये, सजलेल्या संसारामध्ये मन रमवीत होती रमा. शब्द पहा. काट्या खुट्यातून फिर ढेकळातून,
काट्या खुट्यातून फिरे ढेकळातून, काट्या खुट्यातून फिरे ढेकळातून.
सेना सती रानमाळ,
सेना सती रानमाळ, सेना सती रानमाळ.
ऐका, कधी कधी ना पेटली चूल ही घरातील, कधी ना पेटली चूल ही घरातील, पेट जिंदगीचा जाळ. अरे आपल्याच पदराने, आपल्याच पदराने शमवी काळजा कळा. कोणा दुःख सांगायचं, कोणा सुख सांगायचं. साहेब परदेशामध्ये, साहेब बाहेर गावी, घरी मी हा परिवार सांभाळतो. अरे आपल्याच पदराने, आपल्याच पदराने शमवी काळजाच्या कळा, कळा सोसून तन मनाला, कळा सोसून तन मनाला, कळा सोसून तन मनाला रिजवीत होती ती रमा.
घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा.
घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा.
क्या बात है भैया. शेवटी बा कवी पिसरे सर पुणे, हे गीत ऐकलं असेल कोण? या गीताचे कवी मरण पावले, पण हे गीत माझ्याकडे 15 दिवसाच्या पूर्वी हे गीत माझ्याकडे मोबाईल टू आलेलं आहे. धनी कुंकवाचा, ऐका, धनी कुंकवाचा दलितांचा राजा, धनी कुंकवाचा, धनी कुंकवाचा दलितांचा राजा, साहेब झाला जरी, साहेब झाला जरी,
साहेब झाला जरी,
कधी दागिन्याची पंचपक्वानाची, कधी दागिन्याची पंचपक्वानाची केली नाव तरी,
केली नहाव तरी, केली नहाव तरी,
हसून शौकात ती लाज, अरे राहिली अशोका मुकुंदा सदा हसरी, राहिली अशोका मुकुंदा सदा हसरी, घसुनी शोकात ती, घसुनी शोकात ती लाजवीत होती रमा.
त्या घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा. घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा.
ओ एक एक गौरी वारी, चित्र रंगवीत होती रमा. त्या घामाच्या थेंबामधून, त्या घामाच्या थेंबामधून भीम सजवीत होती रमा.
वा वा, जोरदार टाळ्या.
धन्यवाद.